मित्र हो, परवा आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये असं सांगितलं होतं की अशी लक्षणं दिसत नसतील तर समजून जा की तुमच्या दोन्हीही किडन्या चांगल्या आहेत. या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स आल्या, खूप लोकांनी त्याला लाईक देखील केलं. पण बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला की डॉक्टर, आपली किडनी आयुष्यभर चांगली राहावी, ती फेल होऊ नये, खराब होऊ नये, डॅमेज होऊ नये, तिचं काम व्यवस्थित पार पडावं, यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर मित्र हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की आपली किडनी आयुष्यभर जर निरोगी ठणठणीत ठेवायची असेल तर कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतील, आहार कसा घ्यावा लागेल, जीवनशैली कशी फॉलो करावी लागेल, अजून कुठल्या गोष्टी महत्वाच्या असतात किडनीच्यासाठी, याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये अगदी सविस्तर सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर तुम्ही पुढे पुढे पळवत ऐकलं तर तुम्हाला गैरसमज होईल, हा व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होईल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, किडनी हा आपल्या शरीरातला अत्यंत महत्वाचा अवयव आहे. रक्त फिल्टर करणं असेल, त्या माध्यमातून शरीराला आवश्यक असणारे घटक परत शरीरामध्ये शोषून घेणं, जे अनावश्यक आहेत, जे घातक आहेत, वेस्ट प्रोडक्ट ज्याला आपण म्हणतो, विषारी पदार्थ आहेत, ते लघवीच्या माध्यमातून बाहेर टाकणं असेल, एरिथ्रोपोएटिन नावाचा जो घटक या किडनीमध्ये तयार होतो तो लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी आपल्याला मदत करतो. ऍसिड बेस बॅलन्स मेंटेन करणं, वॉटर बॅलन्स म्हणजे पाण्याची समतोल पातळी शरीरामध्ये व्यवस्थित राखणं, या सगळ्या गोष्टी किडनीच्या माध्यमातून केल्या जातात. त्यामुळे किडनीला आपल्या शरीरामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. परंतु जेव्हा ही किडनी फेल होते तेव्हा ती पाच अवस्थांमधून जाते. किडनी फेल होण्याच्या पाच स्टेजेस असतात, पाच पायऱ्या असतात. सगळ्यात पहिली ती म्हणजे तुमची नॉर्मल किडनी, दुसरी पायरी म्हणजे किडनी खराब होण्याचा धोका जास्त वाढायला लागतो, तिसरी पायरी किडनी डॅमेज होणं, चौथी पायरी जशी जशी किडनी डॅमेज होईल तसं तसं किडनीचं काम कमी व्हायला लागतं, ज्याला आपण इंग्रजीमध्ये reduced function of the kidney असं म्हणतो. आणि पाचवी अवस्था जी की अतिशय गंभीर असते त्याला आपण किडनी फेल्युअर म्हणजेच किडनी फेल होणं, किडनी पूर्णपणे निकामी होणं, ह्या पाच अवस्थांमधून जात असते. आणि मग जर तुमच्यामध्ये अशा प्रकारच्या जर किडनी बिघडण्याच्या अवस्था असतील, स्टेप्स असतील, किडनी तुमची बिघडण्याच्या मार्गावर असेल, तेव्हा आपलं शरीर काय काय चिन्ह लक्षणं दाखवतं याबद्दल आपण त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. जर तुमच्यापैकी हा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर आवर्जून चॅनलला भेट देऊन तो पहा, नक्कीच तुमच्या लक्षात येईल की किडनी खराब होत असताना आपलं शरीर कुठली कुठली चिन्ह लक्षणं, वॉर्निंग साईन, सिग्नल देत असतं. त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या लक्षणांपैकी काही लक्षणांचा समूह तुमच्यामध्ये असेल तर लगेचच अजिबात घाबरून जाऊ नका, सतर्क व्हा, सावधान व्हा, तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. काही तपासण्या, सोनोग्राफी, अजून काही तपासण्या करून डॉक्टरांचा सल्ला घेऊन, मार्गदर्शन घेऊन तुमच्या आजाराचं निदान करा. आणि तुमची किडनी खराब होण्याच्या जी मार्गावर आहे ती ती आपण रोखू शकतो, ती तिला पहिल्यासारखं आपण करू शकतो जर गोष्टी ह्या व्यवस्थित तुम्ही फॉलो केल्या तर. आता आजचा विषय असा आहे की ही किडनी खराबच होऊ नये. तुमच्या किडन्या चांगल्या आहेत, सगळं किडनीचं व्यवस्थित काम चालू आहे, किडनीचा कुठलाही त्रास नाही, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं कुठलंही लक्षण तुमच्यामध्ये नाहीत, याचा अर्थ तुमच्या किडन्या चांगल्या आहेत. पण मात्र ह्या किडन्या कधीही खराब होऊ शकतात जर तुम्ही व्यवस्थित तंतोतंत तुमच्या काही आहारातल्या, व्यायामाच्या किंवा जीवनशैलीच्या नियमांचं पालन नाही केलं तर तुम्हाला या किडनी फेल होण्याचा धोका जास्त वाढतो. आणि एकदा किडनी फेल झाल्यानंतर परत पश्चाताप करत बसण्यापेक्षा, डायलिसिस करत बसण्यापेक्षा किंवा किडनी दुसरी बसवणं, आपल्यासारख्या सामान्य लोकांना तर किडनी दुसरी बसवणं हे शक्यच नसतं. तो महागडा खर्च आहे, मोठमोठे दवाखाने आहेत, होणारा मनस्ताप आहे, कुटुंबाची होणारी जी धावपळ आहे, पैशाचं होणारं जे नुकसान आहे, हे आपल्याला सहन होणारं नाहीये, आपल्याला परवडणारं नाहीये. आणि म्हणून आपण आपली किडनी व्यवस्थित ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कारण जर तुम्ही वेळीच सावध झाला, किडनीचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले, प्रामाणिकपणे किडनीच्या आरोग्याकडे लक्ष दिलं तर नक्कीच तुम्ही तुमची किडनी व्यवस्थित ठेवू शकता, तंदुरुस्त निरोगी ठेवू शकता. तुमची किडनी फेल पण होणार नाही, दुसरी बसवायची गरज पडणार नाही, डायलिसिसची गरज पडणार नाही. तुमच्या शरीरातलं रक्तातलं युरिक ऍसिड किंवा मग तुमचं क्रिएटिनिन असेल, ब्लड युरिया असेल, हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतील आणि तुमचं आरोग्य व्यवस्थित चांगलं राखलं जाईल. मित्र हो, आता पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे किडनी खराब होऊ नये म्हणून काय काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी कुठले कुठले आपले नियम पाळले पाहिजेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे तुमचं वजन नियंत्रित असलं पाहिजे. बघा, तुमचं वजन जेव्हा जास्त वाढतं, तुमच्या शरीराचा सरफेस एरिया जेव्हा उंचीपेक्षा जास्त वाढतो, उंचीच्या मानानं तुलनेनं जास्त वाढतो, तेव्हा किडनीवरच फक्त नाही तर सगळ्याच अवयवांवरती खूप जास्त लोड येतो. शरीरामध्ये चयापचयाच्या प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात वाढतात, मेटाबॉलिझम जास्त वाढतं आणि वाढलेल्या मेटाबॉलिझमचा जास्तीचा ताण या किडन्यांवरती होतो. आणि किडन्यांना सुद्धा एक सहनशक्ती आहे, एक त्यांची पण लिमिट आहे. जेव्हा जसजसं वजन वाढेल तुम्ही कंट्रोलच करत नाही आणि खूप दिवसापासून तुमचं वाढलेलं वजन आहे तर किडनीला जास्तीचा ताण येऊन किडन्या खराब होऊ शकतात. त्यामुळे वजन नियंत्रित असणं अत्यंत महत्वाचं आहे. वजन तुमचं किती असावं तर उंचीच्या मानानं असावं. एकशे साठ सेंटीमीटर उंची असेल तुमची तर साठ किलोच तुमचं वजन असलं पाहिजे. जर त्याच्यापेक्षा जास्त वाढलं तर तुम्ही त्यासाठी सतर्क होणं गरजेचं आहे. त्यासाठी मग तुम्ही आहारातले पथ्य पाणी करा, व्यायाम करा, एक्सरसाइज करा, दररोज न न चुकता सातत्यानं तुम्ही तुमच्या वजनाच्या कंट्रोल करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. खाण्यावरती संयम ठेवा, जिभेवरती लगाम घाला. बऱ्याच जणांना पथ्यच पाळायचं नको, हो दे काय व्हायचे ते, असं करू नका. एकदा तुमच्या जिभेचे चोचले तुम्ही पुरवले तर त्याचा सगळा त्रास संपूर्ण आयुष्यभराला सगळ्या शरीराला सहन करावा लागतो. त्यामुळे जिभेचा लाड अजिबात करू नका. आणि बरेच जण व्यायाम करतात, व्यायाम देखील खूप जास्त करू नका, अतिश्रमाचा व्यायाम करू नका, शरीराला सहन होईल इतकाच तुम्ही व्यायाम करा. बरेच जण प्रोटीन पावडर खातात, ते प्रोटीन पावडरचे देखील खूप मोठे नुकसान पुढच्या भविष्यामध्ये तुम्हाला जाणवू शकतात. कारण जास्तीचं प्रोटीन गेलं की किडनीवरती देखील त्याला फिल्टर करायला जास्तीचा वेळ लागतो, जास्तीचा ताण येतो. आणि जर तुम्ही प्रोटीनयुक्त आहार अनावश्यकपणे जर खात असाल, या फॉर्म्युला प्रोटीनच्या माध्यमातून डब्यातलं किंवा पॅकेटमधलं जे प्रोटीन आहे, आपण ज्याला म्हणतो प्रोटीन सप्लिमेंट म्हणा किंवा प्रोटीन शेक असतात, ते अजिबात घेऊ नका. तुम्हाला नैसर्गिक आहारामधून प्रोटीन मिळतं. आहारामध्ये प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटचा समतोल राहील याची आवर्जून काळजी घ्या. नाहीतर कार्बोहायड्रेट जास्त खाल्ले आणि प्रोटीनच कमी, प्रोटीन खूप जास्त खाल्ले कार्बोहायड्रेट कमी, असं नाही. दोघांच्या मध्येही समतोल तुम्हाला राखणं गरजेचा आहे आणि हा समतोल जो आहार आहे, सम्यक आहार ज्याला आपण म्हणतो, तो अतिशय महत्वाचा आहे किडनीच्या आरोग्यासाठी. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे झोप. रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक झोप घेणे अत्यंत गरजेचं आहे. झोपेचा आणि शरीराच्या चयापचयाचा खूप महत्वाचा संबंध आहे, जवळचा संबंध आहे. जेव्हा तुमची झोप व्यवस्थित होत नाही तेव्हा तुमचं मेटाबॉलिझम बिघडतं आणि मेटाबॉलिझम बिघडलं की तो त्याचा सगळ्यात जास्त विपरीत परिणाम हा किडनीवर होतो. त्यामुळे झोप आवश्यक आहे, किडनीला देखील आराम आवश्यक आहे. किडनीचं देखील आरोग्य झोपेच्या वरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून आहे. त्यामुळं झोप तुम्ही आवर्जून घ्या. निद्रानाश असेल तर त्यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. अनावश्यक जागरण करू नका, रात्रभर मोबाईल बघत बसू नका, रील्स बघू नका आणि जेणेकरून तुमच्या शरीराला संपूर्ण आराम मिळेल आणि किडन्या देखील तंदुरुस्त राहतील. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आहार. आहार हा किडनीच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्वाचा मानला जातो, कारण आपण जे जे काय खातो, जी जी पोषक तत्व रक्तामध्ये मिसळतात ती सगळी किडनीकडे जातात आणि तिथं किडनीलाच ती सहन करावी लागतात आणि ह्याच्यामध्ये जर काही कमी जास्त झालं तर किडनी लवकर तुमची फेल होऊ शकते. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, कुठला आहार घेतला पाहिजे, कुठला टाळला पाहिजे? तर मित्र हो, प्रोटीन, फॅट आणि कार्बोहायड्रेट याचा समतोल असेल असाच आहार तुम्ही घेतला पाहिजे. जास्तीचं तिखट, जास्तीचं तेलकट, मसालेदार, तळलेले पदार्थ तुम्ही वर्ज्य केले पाहिजेत. बेकरीचे पदार्थ असतील, फास्ट फूड असेल, जंक फूड असेल, प्रिझर्व केलेले पॉकेटबंद, हवाबंद जे पदार्थ आहेत हे सुद्धा तुम्ही वर्ज्य केले पाहिजेत. बऱ्याच जणांना हल्ली हे पदार्थ खाण्याची खूप जास्त सवय आहे. इन्स्टंट फूड किंवा इन्स्टंट एनर्जी देणारे जे फूड असतात ते देखील आपल्या किडनीच्या आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असतात, कारण त्याच्यामध्ये काही केमिकल असतात, काही प्रिझर्वेटिव्ह असतात, जे अन्न जास्त दिवस टिकून राहावं यासाठी त्याच्यावरती काही रासायनिक प्रक्रिया केलेल्या जातात आणि त्याचा परिणाम आपल्या किडनीवरती प्रत्यक्ष होतो. खाताना आपल्याला बरं वाटतं, पण हळूहळू जसं जसं हे केमिकलचं प्रमाण शरीरामधलं वाढायला लागतं तस तशी किडनी खराब व्हायला लागते आणि मग पुन्हा आपल्याला जाग येते. त्यामुळे मी तुम्हाला वेळीच जाग करतोय, अशा प्रकारचे पदार्थ तुम्ही वर्ज्य करा. सोबतच बऱ्याच जणांना हॉटेलातलं खाण्याची सवय असते. मित्र हो, हॉटेलमधलं अन्न बहुतांश वेळेला हे शिळच असतं, ते बनवून ठेवलेलं असतं किंवा अर्धवट बनवून, अर्धवट शिजवलेलं, अर्धवट बनवलेलं असतं. जेव्हा ग्राहक येतात तेव्हा ते जास्त त्याच्यावरती प्रक्रिया करून किंवा ते शिजवून दिलं जातं. भात सकाळीच करून ठेवला जातो, जसे जसे ग्राहक येईल ते परत परत गरम करून दिला जातो. अजून काही पदार्थ असतील जे फ्रीजमध्ये ठेवले जातात, म्हणजे जसं की मांस असेल, मच्छी असेल, चिकन असेल, मटन असेल, हे फ्रीजमध्ये ठेवून ठेवतात. त्याच्यानंतर ग्राहक आलं की त्याला ते बनवून दिलं जातं किंवा ओव्हनमध्ये त्याला टाकून त्याच्या त्याच्यावरती प्रक्रिया करून किंवा त्याला गरम करून ते तुम्हाला ताजं वाटावं असं भासवलं जातं. परंतु असं जर अन्न तुम्ही खात असाल तर हे अतिशय धोकादायक आहे किडनीच्या आरोग्यासाठी. हा, जर तुमची खूपच पर्यायच नाही, तुम्हाला बाहेरगावी गेलात, हॉटेलचं खाण्याशिवाय पर्यायच नाही, तेव्हा तुम्ही कधीतरी खाऊ शकता, परंतु वारंवार तुम्ही हॉटेलातलं आवर्जून खाणं हे टाळलं पाहिजे. शक्यतो आपण घरातलं घरगुती जेवणच केलं पाहिजे. त्यातल्या त्यात ताजं अन्न तुम्ही खाल्लं पाहिजे, ताज्या हिरव्या पालेभाज्या, ताज्या फळभाज्या खाल्ल्या पाहिजे, सर्व प्रकारची फळं तुम्ही खाल्ली पाहिजे. आहारामध्ये सगळी खास करून जी लिंबूवर्गीय वनस्पती आहेत, जसं की लिंबू असेल, संत्री असेल, मोसंबी असेल, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे आपल्या प्रतिकारशक्ती वाढते आणि त्याच्यामुळं आपल्या किडनीचं आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी मदत होते. त्यामुळं निसर्गानं आपल्या सगळ्या शरीराची व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. त्या त्या सीझनमध्ये मिळणारी सगळी फळं, सगळ्या फळभाज्या, पालेभाज्या आपण आवर्जून आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्या पाहिजे आणि पूरक पोषक समतोल आहार आपण घेतला पाहिजे. यासोबतच अतिप्रमाणामध्ये मांसाहार तुम्ही टाळला पाहिजे, कारण मांसाहारामध्ये खूप जास्त प्रोटीन असतं किंवा प्युरिन्स असतात, त्याचं रूपांतर युरिक ऍसिडमध्ये होतं आणि हे किडनीसाठी धोकादायक ठरतं. त्यामुळे जे लोक सतत माता मांसाहार करतात त्यांनी देखील त्यांच्या किडनीच्यासाठी त्यांचा हा मांसाहार कमी केला पाहिजे, वर्ज्य केला पाहिजे. कधीतरी खाल्ला तर तो ठीक आहे. सोबतच कोल्ड्रिंक्स पिण्याची बऱ्याच जणांना सवय असते. मॉलमध्ये तुम्ही गेलात तर एक बॉटलवर एक बॉटल फ्री मिळते म्हणून तुम्ही घरी आणता आणि पीत बसता, पण ती चवीला तुम्हाला तात्पुरती चांगली लागते. एकावर एक मोफत मिळाल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा देखील वाटतो, स्वस्त वाटतं, परंतु त्याचा जास्त तोटा तुमच्या शरीराला आणि त्यातल्या त्यात किडनीला होणार आहे हे लक्षात ठेवा आणि अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही आवर्जून टाळा. त्याऐवजी तुम्ही लिंबू सरबत प्या, कोकम सरबत प्या, उन्हाळ्यामध्ये आंब्याचं पन्ह प्या, यासोबतच नारळ पाणी पिऊ शकता तुम्ही, किंवा सगळ्यात चांगलं तुम्ही रोज बनवलेलं ताजं ताक पिऊ शकता. आता तुम्ही म्हणाल हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात ताक कसं प्यावं? ताक सगळ्या सीझनमध्ये चालतं, फक्त अट एकच आहे की ते ताजं असावं, सकाळी केलेलं किंवा आज दुपारी केलेलं, रात्री दही लावलं आज त्याचं ताक बनवलं, अशा प्रकारचं ताक तुम्ही पिलं पाहिजे. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे तुमचं ब्लड प्रेशर. तुमचं ब्लड प्रेशर नियंत्रित असणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला बीपी साठी गोळी चालू झाली असेल तर ती तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद करू नका. बऱ्याच जणांना सवय असते की इतक्या लवकर बीपीची गोळी खाल्ल्यानंतर माझ्या शरीरावर साईड इफेक्ट होतील, परंतु तुमची ती बीपीची गोळी चालू असल्यामुळे तुमचा बीपी कंट्रोलमध्ये राहतो आणि बीपी जेव्हा कंट्रोलमध्ये राहतो तेव्हा तुमच्या किडनीचा धोका खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतो. असं नाही की तुम्हाला गोळ्या आयुष्यभर घ्याव्या लागतील. डॉक्टरांच्या सल्ल्याच्या सोबत राहा, डॉक्टरांचा सल्ला मार्गदर्शन घेत राहा, आहारामध्ये विशिष्ट बदल करा, रोज एक्सरसाइज, योगा, मेडिटेशन, ध्यानधारणा करा, चांगली मानसिकता ठेवा, तुमचा बीपीची गोळी कमी होऊ शकते किंवा बंद देखील होऊ शकते, मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याने. जर तुमचा बीपी नियंत्रित असेल एकशे वीस एकशे तीस वरचा आणि खालचा एकशे ऐंशी नव्वद जर असेल तर तुम्हाला काही अडचण नाही, पण त्याच्यापेक्षा जर जास्त वाढत असेल तर लक्षात घ्या तुमची किडनी खराब होऊ शकते. कारण खूप दिवसापासूनचं जे उच्च रक्तदाब आहे त्याचा प्रत्यक्ष परिणाम किडनीच्या रक्तवाहिन्यांवरती होतो आणि किडनीच्या रक्तवाहिन्यांवरती परिणाम झाला की किडनी व्यवस्थित काम करत नाही, किडनीचं व्यवस्थित पोषण होत नाही आणि किडन्या फेल होतात. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे रक्तातील साखर. रक्तातील साखर नियंत्रित असणं किडनीच्या आरोग्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही ऐकलं असेल खूप जास्त डायबिटीस होता, खूप दिवसांनी त्याला किडनी फेल झाली. कारण का जेव्हा शुगर वाढते तेव्हा रक्तातील सगळंच मेटाबॉलिझम बिघडून जातं, चयापचय बिघडून जातं, साखर तर वाढते, चरबी देखील वाढते. सगळ्यात महत्वाचं या किडनीला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांवरती या साखरेचा जास्त परिणाम होतो, करून ह्या रक्तवाहिन्या कडक होतात, अरुंद होतात आणि त्यामुळे किडनीला व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही आणि रक्तपुरवठा व्यवस्थित नाही झाला की किडन्या फेल होण्याची शक्यता जास्त असते, ज्याला आपण डायबेटिक नेफ्रोपॅथी असं म्हणतो, जे एक डायबिटीसचं खूप महत्वाचं आणि खूप गंभीर असं कॉम्प्लिकेशन गुंतागुंत मानली जाते, ज्यामध्ये डायलिसिस चालू करावं लागू शकतं किंवा किडनीच डायरेक्ट बदलावी लागू शकते. तर त्यामुळं हे देखील तुम्ही आवर्जून लक्ष ठेवा, आपली रक्तातील साखर व्यवस्थित आहे का, नियंत्रित आहे का, वेळोवेळी सहा महिने वर्षभराला तुम्ही तपासा. एच बी ए वन सी ची तपासणी तुम्ही करू शकता. या मधुमेहाच्या संदर्भात सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता, तो देखील तुम्ही आवर्जून पाहू शकता. यासोबतच तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलं असेल तर ते देखील नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, कारण जर तुमचं कोलेस्ट्रॉल हे दोनशेच्या वर असेल, ट्रायग्लिसराईड वाढले असतील, H D L L D L ह्याचा जो काही बॅलन्स आहे, समतोल आहे, तो बिघडला असेल तर अशा वेळी तुमच्या रक्तवाहिन्या ह्या अरुंद होऊ शकतात, कडक होऊ शकतात, ज्याच्यामध्ये ॲथेरोमॅटस प्लेक तयार होऊ शकतात, ज्याच्यामुळे ॲथेरोस्क्लेरोसिस होऊ शकतं. आणि जर समजा हे ॲथेरोस्क्लेरोसिस किडनीला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यामध्ये असेल तर किडनीचा रक्तपुरवठा कुठेतरी बाधित होतो, खंडित होतो आणि याचा परिणाम म्हणून किडनी व्यवस्थित काम करत नाही, त्याच्यामध्ये डॅमेज होऊ शकतं आणि हळूहळू किडनी फेल होऊ शकते. त्यामुळे कोलेस्ट्रॉल असेल, लिपिड असेल, एल डी एल असेल, एच डी एल असेल, ट्रायग्लिसराईड असेल, बीपी असेल किंवा शुगर असेल, याच्या गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही व्यवस्थित चालू ठेवल्या पाहिजे, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद नाही केल्या पाहिजेत. आणि याच्यासोबत तुम्ही पूरक पोषक आहार घेतला पाहिजे, समतोल आहार घेतला पाहिजे, व्यायामाकडे लक्ष व्यवस्थित दिलं पाहिजे, जीवनशैली तुमची व्यवस्थित असली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यसनांपासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे, कारण हे तिन्ही आजार जेव्हा होतात तेव्हा किडनी फेल होते आणि हे तिन्ही आजार होण्याची एक जास्त शक्यता असते जेव्हा तुम्हाला दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट यांचं व्यसन असतं. त्यामुळे दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट यापैकी कुठलंही व्यसन तुम्ही कधीच करू नका. आता असेल तर तुम्ही लगेचच बंद करा, तुम्हाला नक्कीच याचा किडनी तुमची सुरक्षित राहण्यासाठी फायदा होईल. अजून एक महत्त्वाचा घरगुती उपाय तुम्ही किडनी सुरक्षित ठेवण्यासाठी करू शकता, त्यासाठी तुम्ही धने आणि जिऱ्याचं पाणी तुम्ही वापरू शकता. काय करायचं याच्यामध्ये, तर एक चमचा धने, एक चमचा जिरे घ्या, त्याला ओबडधोबड कुटून घ्या आणि एक तांब्याभर पाण्यामध्ये पातेल्यामध्ये त्याला उकळा एक पाच मिनिट, ते झाकून ठेवा रात्रभर. सकाळी उठून ते पाणी गाळून घ्या आणि दिवसभर थोडं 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 पाणी ते तुम्ही पिऊन घ्या, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जर तुम्ही हे खूप दिवसापासून करत असाल तर तुम्हाला तुमची किडनीचं शुद्धीकरण होण्यासाठी, किडनी मजबूत होण्यासाठी, रक्त चांगलं शुद्ध होण्याच्यासाठी, एकूणच चयापचय सुधारण्याच्यासाठी अतिशय चांगला फायदा या पाण्याचा तुम्हाला होणार आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध गोळ्या घेणं. बऱ्याच लोकांना डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पेनकिलर किंवा वेदनाशामक गोळ्या, अँटीबायोटिक, प्रतिजैविक घेण्याची सवय असते. अशा औषध घेण्यानं तुमच्या किडनीला खूप मोठा धोका होतो. ह्या सगळ्या औषध गोळ्यांमध्ये असणारे जे केमिकल्स आहेत, रसायनं आहेत, ही किडनीमधूनच फिल्टर केली जातात. जेव्हा हे जास्त प्रमाण रक्तामध्ये वाढतं ह्या औषध गोळ्यांचं, त्याच्यामध्ये असणाऱ्या केमिकल्सचं, तेव्हा किडनीवर देखील जास्तीचा लोड येतो, ताण येतो. खूप दिवस हा ताण सहन न झाल्यामुळे किडनी हळूहळू डॅमेज व्हायला लागते आणि एक दिवस तुमची किडनी फेल होते. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलीही औषध गोळ्या, वेदनाशामक गोळ्या अजिबात तुम्ही घेऊ नका, तरच तुमच्या किडन्या व्यवस्थित आणि ठणठणीत राहतील, त्या अजिबात फेल होणार नाही. व्यवस्थित आयुष्यभर तुम्हाला त्या साथ देतील. कुठल्याही औषध गोळीशिवाय तुमची किडनी चांगली राहू शकते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित तंतोतंत पालन करा.
आणि नीट लक्षात ठेवा, तुमच्यासोबतच तुमच्या इतर नातेवाईकांना देखील किडनी मजबूत ठेवण्यासाठी मदत करा. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील किडनीच्या आरोग्याचं महत्त्व लक्षात येईल आणि किडनी कशी निरोगी ठेवायची याबद्दल देखील शास्त्रीय माहिती मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. यासोबतच जर तुम्हाला तुमच्या किडनीच्या आरोग्याबद्दल शंका येत असेल, काहीतरी गडबड वाटत असेल तर आवर्जून तुम्ही किडनी फंक्शन टेस्ट नावाची रक्ताची तपासणी करून बघा. डॉक्टरांचा सल्ला घ्या, तुमचे रिपोर्ट तपासून पहा. काही असेल तर त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही उपचार घेऊ शकता, काही नसेल तर तुम्ही बिनधास्त राहू शकता. होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये देखील या किडनीच्या आजारावरती, इतर कुठल्याही आजारावरती अतिशय चांगली गुणकारी औषधं उपलब्ध आहेत. मात्र ती औषधं तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि हे कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा, आम्हाला कळू द्या आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत. यासोबतच अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा, आम्ही त्याच्या माध्यमातून देखील तुम्हाला व्हिडिओ बनवून त्याची माहिती देऊ शकतो. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.